आंबेगाव तालुक्यातील प्रसिद्ध असलेले राणूबाई माता मंदिर लौकी येथे चोरी झाली असून सोने तसेच चांदीचे दागिने आणि चाळीस ते पन्नास हजार दानपेटीतील रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. पुणे आणि नगर जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले राणूबाई माता मंदिर लौकी हे अनेक लोकांचे श्रद्धास्थान आहे. लहान मुलांचे जावळ काढण्याचा कार्यक्रम किंवा लहान मुलांचे नवचे कार्यक्रम याकरिता राणूबाई माता मंदिराची ख्याती आहे. पुणे जिल्ह्यातून तसेच नगर जिल्ह्यातून या ठिकाणी हजारो भाविक येत असतात. या मंदिरामध्ये रात्रीच्या सुमारामध्ये चोरी झाली असून दानपेटीमध्ये चाळीस ते पन्नास हजार रुपये असलेली रोख रक्कम तसेच सोने आणि चांदीचे दागिने यांची चोरी झाली आहे. सकाळी पुजारी पूजा करण्यासाठी मंदिरात गेला असता ही बाब समजली. यापूर्वीही या मंदिरामध्ये अनेक वेळा चोऱ्या झाल्या. मंदिराची सुरक्षा म्हणून मंदिर व्यवस्थापनाने मंदिराच्या बाजूने लोखंडी ग्रिल लावून घेतले होते, तसेच सीसीटीव्ही बसवले होते. मात्र चोरट्यांनी लावलेले ग्रिल वाकवून मंदिरामध्ये प्रवेश केला व रात्रीच्या सुमारामध्ये चोरी केली. मंचर पोलीस स्टेशनची गाडी रात्रीच्या वेळी मंदिर भागातून एकदा तरी गस्त घालण्यात यावी अशी मागणी मंदिर व्यवस्थापनाची तसेच स्थानिक नागरिकांची आहे.
माझं नाव विनोद विठ्ठल थोरात. आता आपण उभे आहात हे राणूबाई माता मंदिर लौकी चांडोलीच्या हद्दीमध्ये आहे. आमचं हे मंदिर एवढं नावाजलेलं आहे की नगर जिल्ह्यातूनही बरेच भाविक भक्त पूर्ण वर्षभर इथे देवी मातेचे आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. गेल्या काही दिवसांमध्ये जवळजवळ चार पाच वेळा मंदिरामध्ये अशी चोरी झालेली. काल रात्री सुद्धा आज आमचे पुजारी आहेत सुनीलदादा पडवळ यांनी पाहिलं, पहाटे नेहमीप्रमाणे जेव्हा ते पूजा करण्यासाठी आले तर रात्री ही चोरी झालेली आमच्या निदर्शनास आले. जवळजवळ आमचं जी रोख रकमेची जी दानपेटी जिथे भाविक भक्त मोकळ्या मनाने दान करतात, एक साधारण पन्नास हजार रुपये कमीत कमी आम्हाला जो अंदाज आलेला आहे, ॲव्हरेज रक्कम पन्नास हजार रुपये असावी. आणि देवीच्या जे चांदीचे मुकुट, दागिने, सोन्याचे मणी हा इतरही बराचसा ऐवज गेलेला आहे चोरीला. तर सांगणं एवढंच राहील की पोलीस प्रशासनाला ऑलरेडी कामाचा फार मोठा ताण आहे, हे आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे. पण तरी आठवड्यातून एकदा वार बदलून रात्री अपरात्री एखादं फिरत फिरस्ती त्यांची चक्कर व्हावी अशी एक आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती राहील. आणि सगळ्यांचा एक भावनिक मुद्दा असल्यामुळे त्या चोरांना लवकरात लवकर अटक व्हावी, योग्य ती शिक्षा व्हावी अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझी विनंती राहील. म्हणून आम्ही जे देवीचे जे देवीचे ज्या आहेत भाविक भक्त दानशूर आहेत त्यांनी आम्ही ग्रिल लावलेले आहे त्यांच्या सहकार्यातून.
आपण पाहत असाल की पूर्ण ग्रिल मजबूत असं ग्रिल लावून आपण शेड पूर्ण पॅक केलेले आहे. अं, दोन चार कॅमेरे लावलेले आहेत, काही कॅमेरे उंचावर सुद्धा लावलेले आहेत, ते सुद्धा त्या चोरट्यांनी उंचावरचे कॅमेरे सुद्धा फोडलेले आहेत. जेवढा बंदोबस्त करता येईल तेवढा आम्ही अं, सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही त्या जबाबदारीने प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन आम्ही करत असतो. पण चोर हे सराईत चोर असल्यामुळे त्यांनी कॅमेरा फोडण्यापासून सर्व त्यांनी काळजी घेतलेली आहे की कॅमेरा फोडून, ग्रिल कट करून, दानपेटी फोडून दागिने सुद्धा नेलेले आहेत. पोलीस प्रशासनाला एक विनंती राहील की रात्री अपरात्री त्यांनी गस्त घातल्याने थोडंसं या चोरांवरती थोडासा दहशत निर्माण होईल.
दहशत राहील.